नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवी मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीचा पक्षप्रवेशाचा धडाका सुरूच. मनसे RPI कार्यकर्ते यांचा वंचितमध्ये जाहीर पक्षप्रवेश. नवी मुंबई बेलापूर येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व नवी मुंबई जिल्हाध्यक्ष दिलीप बंदीचोडे यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईतील मनसे RPI पक्षातील पदाधिकारी यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश बेलापूर येथील संकल्प भवनमध्ये पार पडला. पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्ते यांनी येणाऱ्या काळात पक्षाने आम्हाला जी जिम्मेदारी दिली आहे ती आम्ही पार पाडू, असे आपल्या मनोगतातून मांडले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा पदाधिकारी, दोन्ही तालुक्यातील आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते यांची प्रमुख उपस्थिती होती. यामध्ये ॲडव्होकेट उमेश हातेकर, आप्पासाहेब हेगडे, अक्षय भंडगे, राहुल कांबळे, स्वप्नील येवले, अथर्व हेगडे, बबन कडेकर, सचिन मोहिते, सुजल वाघमारे, विनोद अंभोरे, अमलेश यादव या कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडी पक्षामध्ये पक्षप्रवेश केला. Yes News महाराष्ट्रासाठी रवी पी ढवळे सर.
आज वंचित बहुजन आघाडीकडून अनेक तरुणांचा पक्षप्रवेश झालेला आहे. स्वतः आपल्यासोबत जिल्ह्याचे जिल्हा पक्ष प्रवेश केलेला आहे, काय सांगणार?
मी आज मनसेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आज आमच्याकडे पक्षप्रवेश केला, वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांचे सर्वप्रथम मी हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
ते बऱ्याचशा तरुणांनी पक्षप्रवेश केलेला आहे. त्यांचेच काही तरुण आपल्यासोबत जोडलेले आहेत. तुम्ही आज वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, काय सांगतो तुम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे, काय सांगता?
सध्याचं जे महाराष्ट्रामधलं वातावरण आहे, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची जी महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे, त्या दृष्टिकोनामध्ये दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं की आज राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, याच्यामध्ये जे काही गटतट चालू आहेत, त्या बाजूला सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा राजकीय कार्यकर्ते असतील, हे महाराष्ट्रातले वैतागलेले आहेत आणि ह्यांच्या ज्या काही भूमिका आहेत त्या परस्पर गटातटाच्या विरोधात किंवा परस्पर जर तुम्ही बघितलं तर गटातटाला वैतागून ते वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात कार्य राजकारणात बाहेर पडत आहेत. अशा दृष्टीने आम्ही जर बघितलं तर आम्हाला दिसतं की वंचित बहुजन आघाडी ही महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या पद्धतीने त्यांचे ते कार्यपद्धती असेल किंवा बाळासाहेब आंबेडकरांच्या ज्या त्या सभांचं ते नियोजन होतं आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही बघताय ज्या पद्धतीने पक्ष वाढतो, तर आज आमच्यासारख्या वंचित घटकाला आज असं वाटतं की कदाचित आपल्याला बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायला पाहिजे, म्हणून आज आम्ही वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला.